नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सातपुडा सहकारी साखर कारखान्याकडे सहाशे पन्नास शेतकऱ्यांचे उसाचे अठरा कोटीच्या आसपास पैसे घेणे बाकी आहे. मात्र संबंधित कारखाना चालकांकडून शेतकऱ्यांना वारंवार आश्वासन देऊनही शेतकऱ्यांच्या उसाचे पैसे दिले जात नाही. ऊस उत्पादक शेतकरी यांनी नर्मदा बचाव आंदोलन यांच्या नेतृत्वात साखळी उपोषण देखील केलं आहे. सातपुडा सहकारी साखर कारखान्याला शेतकऱ्यांसोबतच कामगार वाहतूक करणाऱ्या अशा अनेक लोकांचं पैसे थकीत झाले आहेत. मात्र प्रशासन देखील या गोष्टी गांभीर्याने लक्ष देत नाही. जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांना देखील वारंवार निवेदन दिले असता काही थकीत रक्कम शेतकऱ्यांना दिली असून शेतकऱ्यांना पूर्ण ऊसाचे पैसे अद्यापही मिळाले नाही. तर जिल्हा न्यायालय शहादा यांच्या आदेशानुसार सदरील मिळकत ही एलिया कमोडिटीज प्रायव्हेट लिमिटेड यांनी कायदेशीर जप्त केली आहे. आता शेतकरी मात्र यामुळे हवादिल झाला आहे. ऊसाची तक्कम रक्कम न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
आपण या ठिकाणी सातपुडा सहकारी साखर कारखाना अर्थात नागाईदेवी शुगर प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी गेल्या सन दोन हजार बावीस तेवीसच्या गाडप हंगामातील ऊसाचे पेमेंट घेण्यासंदर्भात अनेक दिवसापासून या ठिकाणी लढा सुरू आहे. हा लढा सुरू असताना या परिसरातील या जिल्ह्यातली जिल्ह्यातील जे काही शेतकरी नेता म्हणा किंवा राजकीय नेते म्हणा या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा किंवा कोणीही या ठिकाणी या सम या आंदोलनाला समर्थनासाठी कोणीही आलेलं नाही. फक्त एक दिवस या ठिकाणी जेव्हा साखळी उपोषण चालू असताना या परिसरातील जे शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय अभिजीतदादा पाटील या ठिकाणी समर्थन करायला आला आणि त्याचबरोबर संध्याकाळी घनश्याम चौधरी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते असं ते मानतात असं सांगतात आणि त्यांनी त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन जाहीर पाठिंबा दिला. आणि परंतु त्यांच्यावर आमचा एकच खंत आहे, जेव्हा तुम्ही त्या दिवशी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शेतकऱ्यांसोबत आहे म्हणून तुम्ही बोलतात आणि दुसरीकडे तुम्ही एका संघटनेच्या विरोधात दुसऱ्या संघटना जेव्हा बोलतं, मेधाताई सारखे जे राष्ट्रीय पातळीवरचे शेतकरी नेते आहे आणि अनेक क्षेत्रामध्ये ते सक्रियता आहे, अशा ताईंना अशा समा समाजसेविकांना उसाचे सिपाटेचे माहीत सिपाटेचे गणित माहीत नाही आणि ते शेत उत्पा ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढा देत आहेत असं वक्तव्य करणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आम्ही या परिसरातील शेतकरी जाहीर निषेध करतो आणि आम्ही जे आमचे हक्काचे पैसे जे मिळवण्यासाठी आम्ही अनेक दिवसापासून याचं बसलेलं आहे. जे नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रणेत्या मेधाताई पाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा आम्ही बसलो तेव्हा आम्हाला या परिसरातील शेतकऱ्यांना जवळपास वीस कोटीच्या आसपास आम्हाला या शेतकऱ्यांना पेमेंट भेटलं. परंतु निराश यासाठी आहेत की आणखीन आमचे सहाशे पासष्ट शेतकरी पेमेंट घेणं बाकी आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.